रामभाऊ, अरे घे. हा.
यायला तेवढा विषय लक्षात परवा.
मी आता त्यांच्याशी बोलतो, प्रसाद शेट्टीशी. मगाशी मला ते आमच्या लोकांना ते तालुक्यात बोलवलं. मी सांगितलं, पाचही उमेदवारांचं चालत असतील तर जा, नाही तर जाऊ नका, आपलं आपण बघू काय करायचं. शंकर म्हात्रेला फोन केला होता, नारळ फोडायचा आहे या. आज क्लिअर करू, नाही तर मग आपलं आपण करून मोकळा करू काय त्यांच्या कामी लागायचं. या ठिकाणी अर्ज मागे घेतले म्हणता येणार नाही, तर प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि भारतीय जनता पक्षानं महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारातून जो हरामाचा पैसा कमवलेला आहे त्या पैशाचा अपरिमित वापर करून पैशाच्या प्रलोभनामुळे हे उमेदवार विकले गेले आहेत असं मी म्हणेन. कारण एकेका उमेदवाराचे आकडे ऐकले तर डोळे पांढरे व्हायची पाळी येते अशी परिस्थिती आहे. अनेक उमेदवार आहेत की ज्यांना सांगितलं जातंय तुम्हाला घर घ्यायला पैसे देतो, तुमच्या मुलीच्या लग्नाला पैसे देतो, मुलांचं शिक्षण करतो, पन्नास लाख देतो. म्हणजे आमचा राहुल कासारे नावाचा एक वीस न एकोणीस नंबरमधला उमेदवार आहे, त्याला तर कोटीची ऑफर त्या ठिकाणी दिली जाते. हे सारच भयानक आहे, अतिशय लाजीरवाणा आहे, लोकशाहीची हत्या करणारा आहे असं मी म्हणेन. आणि हे सगळं होतंय कशातनं, तर पनवेलकरांच्या मुंडक्यावर बसून जो कर वसूल केला जातोय त्या कराच्या आलेल्या पैशातून जो भ्रष्टाचार केला जातोय, या ठिकाणी मे मध्ये रस्ता बनवला जातोय आणि ऑक्टोबरला गटनेते परेश ठाकूर सांगतात की आम्ही कंत्राटदारांच्या पैशातून दुरुस्ती करू. अरे मेला जर रस्ता बनवला तर त्याची दोन वर्ष तीन वर्ष डिफेक्ट लायबिलिटी असते, गॅरंटी असते, त्याचा पैसा तुम्हाला इस्टिमेटमध्ये दिला जातो आणि तो घेऊन रस्त्याचे लेअर डांबराचे खाऊन तुम्ही जर कंत्राटदारांच्या पैशातून रस्ते दुरुस्त करू सांगत असाल तर याच्यापेक्षा शर्मेची दुसरी कुठली गोष्ट असू शकत नाही. अगदी सत्ता पाच वर्षाची टेन्युअर संपल्यानंतर, मुदत संपल्यानंतर ही अगदी आचारसंहिता जाहीर व्हायच्या चार दिवस आधीपर्यंत परेश ठाकूर त्या ठिकाणी महापालिकेत जाऊन बसतात, बैठका घेतात. हे काही उगाच बसत नव्हते की त्यांच्याकडं काम नव्हतं म्हणून बसत नव्हते, हे सारं अर्थकारणाचाच विषय होता. आणि दुर्दैवानं तो हरामाचा, भ्रष्टाचाराचा पैसा प्रशांत ठाकूर आणि परेश ठाकूर आणि सगळी भाजपची मंडळी हे उमेदवार खरेदीसाठी वापरतात. हे अतिशय दुर्दैवी आहे. निश्चितपणानं पनवेलची जनता याचा गंभीरपणानं विचार करेल आणि याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील असा मला विश्वास आहे.
पण हे अशा प्रकारचे उमेदवार विकले जातात तुमच्या तुमच्यापैकी जे काही, हेही दुर्दैव असं म्हणावं लागेल.
निश्चितपणानं, पण प्रलोभनच एवढं मोठं आहे की एखादा माणूस भाळल्याशिवाय राहत नाही. जी संस्कृती राज्यभर ह्या मंडळींनी जोपासली, वाढवली, फोफावली, तीच संस्कृती पनवेलमध्ये पहिल्यांदा आली. पनवेल हे टुमदार आणि सुसंस्कृत शहर म्हणून प्रसिद्ध होतं, पण जेव्हापासून ह्या मंडळींच्या हाती कमान आलेली आहे तेव्हापासून पनवेलची दुर्दशा या मंडळींनी केलेली आहे आणि याचा नक्कीच विचार पनवेलकर या निवडणुकीमध्ये करतील.
उरल्यात एकाहत्तर जागा, त्यापैकी किती जागा जिंकणार आहे?
एकाहत्तर जागांची निवडणूक होणार आहे. मी विश्वासानं आपल्याला सांगतो की महाविकास आघाडी म्हणून आम्ही पन्नास जागी विजय मिळवू आणि पनवेलकर जे सात उमेदवार त्यांनी बिनविरोध केलेत त्याचा बदला वीस जागा आम्हाला जास्ती दिल्याशिवाय राहणार नाही, हेही या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
उर्वरित ज्या जागा बिनविरोध झाल्या तिथे नोटाचाही वापर अ, शासनाने सांगितलं. तुम्हाला असं वाटतं की त्या ठिकाणी उमेदवारी निवडणूक झाली?
माझी पनवेलच्या मतदारांना विनंती आहे की जरी तांत्रिकदृष्ट्या ह्या जागा बिनविरोध झालेल्या असल्या तरी त्या ठिकाणी निवडणूक ही होणार आहे. त्या निवडणुकीमध्ये पनवेलकरांना चॉईस असावा की नोटाचं बटन दाबता यावं, अशा पद्धतीची विनंती आम्ही निवडणूक यंत्रणेला करू. ते करणं आज गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी फेरनिवडणुकाही होणं गरजेचं आहे, कारण अशा हलकट पद्धतीनं जागोजागी हे मंडळी जे उमेदवार विकत घेण्याचं काम करतायत ते निश्चितपणानं उद्याच्या कालखंडामध्ये देशामध्ये लोकशाही राहील की नाही अशी चिंता निर्माण करणार आहे.